नमस्कार मंडळी, welcome to my channel Girija's Annapurna Foods. आज कुठलीही रेसिपी नाही. हा ॲक्च्युली खूप उशीर झाला आहे मला व्हिडिओ एडिट करायला. हा आहे व्हिडिओ माझा गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशीचा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा, दोन्ही एकत्र व्हिडिओ मी तुमच्यासमोर प्रेझेंट करते आत्ता. हे व्हिडिओज आहेत माझ्या ऑर्डरच्या डिटेल्सचे. मी कल्याणला राहते आणि कल्याणात माझा Girija's Annapurna Foods या नावाने छोटासा व्यवसाय आहे, जे आपण व्हेजमध्ये सगळ्या प्रकारच्या ऑर्डर्स घेत असतो. केक, चॉकलेट्स, बाकीच्या सगळ्या इतर सगळे स्टार्टर्स, सूप, सगळ्या ऑर्डर आपण घेत होतो. ही ऑर्डर होती मला फुलक्याच्या साईजच्या 200 पुरणपोळ्यांची ऑर्डर होती, जी मला माझ्या एका ओळखीच्या ताईंनी दिली होती, स्मिता ताई म्हणून त्यांनी दिली होती मला ही ऑर्डर. आणि ही ऑर्डर त्यांनी पळसदरीच्या मठात त्यांना प्रसाद वाटायचा होता त्याच्यासाठी दिली होती. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये पळसदरीला ह्या पुरणपोळ्या त्यांना प्रसाद स्वरूपात वाटायच्या होत्या, फुलक्याच्या साईजच्या. टम्म फुगलेली पुरणपोळी, काठोकाठ भरलेलं पुरण ही आपली खासियत आहे. आणि ह्या पीठपोळ्या होत्या, त्यामुळे ह्याला कुठेही तेल किंवा तुपाचा वापर झालेला नाही, कारण की त्यांनी पीठपोळ्यांचीच ऑर्डर मला दिली होती. माझ्या या ऑर्डर्स करत असताना मला दोन माझ्या मदतनीस माझ्याकडे कामाला असतात, त्या मला मदत करतात ह्याच्यामध्ये. एक होती माझी राजश्री मावशी, जिने मला 125 पुरणपोळ्या लाटून दिल्या होत्या आणि उरलेल्या पोळ्या मी लाटल्या होत्या. मला त्या दिवशी जवळजवळ 225 ते 250 पुरणपोळ्यांची ऑर्डर होती. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी मला गुरुपौर्णिमेच्याच दिवशी ऑर्डर होती, जेवणाची ऑर्डर होती, 30 माणसांची ऑर्डर होती. त्याच्यामध्ये मटकीची उसळ, सुकी बटाट्याची भाजी, मसाले भात, वरण भात, चटणी, कोशिंबीर आणि साध्या चपात्या होत्या. चपात्यांचा व्हिडिओ काही मी इथे शूट करत बसले नाही आणि वरण भात आणि बटाट्याच्या भाजीचाही व्हिडिओ मला शूट करायला म्हणावा तितका वेळ मिळाला नाही, कारण की सकाळी मला 11:30 वाजता हे सगळं नेऊन द्यायचं होतं, कारण की त्यांचा 12:30ला नैवेद्य जाणार होता. म्हणून तुम्हाला ह्या ऑर्डर्स, मला जेव्हा या ऑर्डर्स येतात तेव्हा मलाही काही अनुभव येतात. ह्या ऑर्डर जे प्रसाद स्वरूपात हे जे वाटले जातात तेव्हा त्यांनाही काही अनुभव येतात. तसाच एक मी तुम्हाला अनुभव त्या व्यक्तीचा शेअर करते. नाव नाही सांगू शकत आहे मी त्या व्यक्तीचं, ज्यांनी माझ्याकडनं हे 30 माणसांचं जेवण मागवलं होतं. त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसेलच, पण व्हिडिओला हा कट होत असल्याकारणाने मी तुम्हाला इथपासूनच त्यांचा व्हिडिओ सांगायला अनुभव सांगायला सुरुवात करते. सॉरी.
अनुभव असा होता की त्यांनी मला 30 माणसांचं जेवण सांगितलं होतं. त्यांच्याकडे त्यांच्या घरात साईबाबांची भक्ती करून आज 75 वर्ष झाली होती ह्या गुरुपौर्णिमेला, म्हणून त्यांचा 75वा वर्धापन दिन होता, म्हणून त्यांनी मला 30 माणसांच्या जेवणाची ऑर्डर दिली होती. आता 30 म्हटलं की असं काही कोणाकडे फंक्शन असेल किंवा काही असेल तर आपण थोडं जेवण वाढीवच देतो, कारण की अवचित कोणी आलं घरी तर तो व्यक्ती उपाशी जायला नको म्हणून एक 3-4 जणांचं जेवण आम्ही वाढीवच दिलेलं असतं. तर आता 30 माणसांच्या जेवणामध्ये साधारण आपण धरलं तर एक 35 माणसं 32-33 असे या हिशोबाने जेवू शकतात. 35 अगदी एखाद्याचं जेवण कमी असेल, लहान मुलगा असेल तर. त्यांनी जेव्हा दुसऱ्या दिवशी मला भांडी देण्यासाठी कॉल केला की ताई भांडी द्यायला घरी येऊ का, तर मी तर बाहेरगावी होते, माझे मिस्टर होते घरी. त्यांनी ही भांडी सगळी त्यांनी मला घरी आणून दिली. पण त्यांना मी विचारलं की दादा जेवण पुरलं का, तुम्हाला आवडलं का जेवण? तर त्यांनी मला तर फीडबॅक दिला, जेवण खूप सुंदर झालं होतं, पुरलं जेवण, हा तर फीडबॅक होताच. पण मजा अशी झाली होती की 30 माणसांचं मी जेवण दिलं होतं, त्याच्यात 35 माणसं जेवू शकतात, तिथे त्यांची 85 माणसं जेवली होती. आणि हा मला खरोखर शॉक बसला होता. ते म्हणाले नकळतपणे मी बोलून गेलो, साईबाबांची आरती झाल्यावर इकडे प्रसाद आलेला आहे. आणि ते ऐकल्यानंतर एवढी झुंबड उडाली, त्यांच्या घरातल्यांना टेन्शन आलं की आता काय करायचं. पण साईबाबांच्या कृपेने सर्वांना अन्नदान झालं. हाच साईबाबांचा चमत्कार. धन्यवाद सगळ्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.